नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आले धुळे बैल मार्केटमध्ये. या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत. तुम्हाला यांचा लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी. हा बाजार मंगळवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटतात. आता किरणदादा चौधरी यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली आणि या ठिकाणी खिल्लार जोडचा व्यवहार चालू आहे. दाखवतो तुम्हाला व्यवहार कसा आहे आणि काय किंमत वगैरे असणार आहे, काय गॅरंटी भेटणार आहे जोडीची, पाहूया आपण. कशी दाताला आहे? दाताला एक अर्धा ते शेतकरी बांधवांनो. आणि अं, काय ऑफर आहे यांचीवाली?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये ऑफर ठेवलेली आपण. दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार यांचीवाली?
मारक्या बस
मार्के बशाची, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. काही मागणी वगैरे केली कोणी? चालू आहे, आता आलेले आहे. जोडी पण मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता एक अं, गावरानमध्ये आहे, एक सिंगल आहे, पाहू शकता आपण. चांगला बाजार आहे मित्रांनो, शेतकरीला पुरवडेला असा बाजार आहे. आणि या ठिकाणी या जोडीचा पण व्यवहार चालू आहे, म्हणजे आलेले शेतकरी बांधव कोणी काय कोणी काय अशा पद्धतीने मागतंय या ठिकाणी.
बरोबर.
तुम्हाला दाखवतो बरं मी आता व्यवहार कसा होतो बरं यांचा. हे पहा, इकडे आलेले शेतकरी बांधव. हे पहा मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे. आता किरणदास चौधरी यांच्या दावाने हे पहा बाजार
आणि बदला आहे का?
असा बाजार आहे.
हे का
आता मित्रांनो ही बदला करणार आहेत आणि
पसंत केली का?
आता जोडी पाहता येते आणि ही जोडी देऊन आता कोणती तरी ही जोडी किंवा ही जोडी आता खरेदी करतील शेतकरी बांधव. आणि यामध्ये आता व्यवहार होईल कसा होतो काय.
मला कच्ची आणि रे केलेली शेतकरी बांधवांनो आणि त्यांची जोड आहे, बदलाचा व्यवहार होणार आहे.
ही जोडी
बघूया आता व्यवहार काय होतो. तरी त्यांना घ्या. हा चला आपण हा तो आम्हाला
बदला करणार आहेत आता ही जोडी शेतकरीची जोडी आहे. आता याच्यामध्ये ही किंवा ती जोडी घेतील आणि समजेल मग वरतून किती रुपये देतात काय माहिती, कसा व्यवहार होतो काय होतो.
जगा वर नाही जातो. एकदम गरीब फोटो.
होय, एक आणि एक जोडी मित्रांनो. आणि बाजूला सिंगल पण गावरान आहे. बा हे पहा, मोठ्या मापाची जोड आहे एकदम.
रे
हा दादा लागेल हो म्हणा लागेल, हो म्हणा लागेल.
कोणी
चाल चल.
हे. ही जोडी आता पाहता येते.
आणि ते बी माडक्यापर्यंत दोन्ही रे.
हो.
हा सांगेल. हा, या दोन्ही गोष्टी
शिवळा सोडून
काय पडत दोन सवार आपल्या ते आपल्या नाम न पाडे म्हणून. बोल बोल.
ही जोडी बदलते ना तू.
आहे काय?
हॅलो, तिकडे धाव ना एक मिनिट रे, तिकडे एक मिनिट.
हा बदला. हा
धावणवर आपला वट्टावर धावणवर वट्टावर धावणवर ये तर यार गिरे गेले ना. बोल चला.
बोल. या बी या या समोर तुला चांगली माहिती सांगेल. आता आहे बैल पाणी
आज का ना बोल ना तू.
हा बोला ना, ते काय घेत
जा इकडे जा जा इकडे जा. हा शंभर दोन काही
या पाच
दोन सभा सांगा बेटा पुढं.
एकाहत्तर आहे.
पलटी ना कंडिशन
एकाहत्तर
तुम्ही कडे लगेच दिल्या दहा माले.
नाही असं ठेपा का काय
बोला तुम्ही, बोला तुम्हाला बी ऐकू द्या माले.
किती सांगितलं आपण बदला?
एकाहत्तर हजार
एकाहत्तर सांगितले आपण. आणि जर नुसते अशी घेतले तर बिगर सव्वा लाख रुपये किंमत यांची आली.
सव्वा लाख रुपये त्यांचे
दाताला काय सांगितलं आपण हे?
करतात
दाताला एक अर्धा सांगितले आपण. ते शेतकरी बांधव दाताला एक अर्धा आहेत. बैल बदला एकाहत्तर हजार रुपये सांगतात. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. सांगायची किंमत असते ती. आलेले शेतकरी बांधव या ठिकाणी.
दर आणि बैल एकदम चालायला पॉवरफुल आहेत.
एकदम भारी हा, एकदम गरीबी हा,
हो नाही महेंद्र भाऊ गरीब आहेत ना बैल.
एकदम गरीब आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडी. इकडे पाय बरं आता, थांब ना, तिकडे पाय ना
बैल आता उभा
मित्रांनो. जोडी बदला एकाहत्तर सांगतायत, पण तेवढं तर काही शेतकरी बांधव देणार नाहीत. होईल व्यवहार, पण सांगायचं किमती असतात ते कमी जास्त होऊन जातो व्यवहारामध्ये.
ती बी चुकी मत को तम बी चुकी नका दगाडा. हा नेमका सांगशा आणि व्यवहार कर.
बोला तुम्ही, बोला. पैसे टाकले
नमन सांगा
तुम्ही मागा ना नेमकं, तुम्ही मागा, तुम्ही वस्तू की मागा.
जाऊ दे.
एकसष्ट हजार रुपये
मी काय सांगा नेमन सांग त्या पंधराला मागा पण मी चुकी मागा का?
नेमकं आपल्याला
पाच सोडा.
हा असं पांचटपणा नको करू.
पाच रुपया कारण सामान आपल्याकडे, पाच रुपया कारण सामान आहे.
साठ पैसठ या नको तर कडू दोन सफर सांग. गरीब माणसे आता
हा ते बी माणसं बिचारे पहिले मरून
मग
अर्ध्यात पहिलेच मरी येईल येते,
जायले.
आपल्याकडे थोडा मोकळं भरा दादा.
पहिलेच मरेल येतो.
हा पहिले मरून जायले.
बोल
अरे मरण काम नाही, आडे काय म्हणजे चालायला काम नाही डायरेक्ट.
अरे म्हणून तुझ्याकडे आले ना ते.
का रे?
कोणत्या कारखाना नाही राहत बैल.
अरे कधी रे
दुर्गा
चालन नाही गॅरंटी नाही आपली फुल गॅरंटी नाही चालन.
मग जर नाही चालणार परत उन्हामध्ये खर्च लागस ना.
खर्च लागणार काम नाही दादा आडे.
वरच गाडी जाय, वरच गाडीला काही बामण पिक्चर दोघांना फोन बी लगा दिली तुम्ही.
हा पाहिजे.
बोल बोल सांगा ना वीस हजार.
बोला तुम्ही बोला ना. एक सर हजार रुपये.
नाही रे, एक सेकंड असं नेमन दोन शब्द सांग.
तुम्ही नेमकं मागा, तुम्ही चुकीचं मागा दादा, वस्तू दिले का पहिले? होय तो नाही बघितले थंडीला वातावरण होय तो नाही करे बघितले.
काय होत ते दुसरा जायचे दुसरी जाय.
बैल पोळी पोळी काय देत हा तो नंग नंग बैल काय
हो निष्ठी जाई रे,
दोन्ही नंग नंग बैल काय देत ना,
निष्ठी जाई.
दोन्ही नंग बैल देत ना भाऊ. आम्ही कुठे करोडपती येत, आम्ही बी तर गरीबच येत ना आता,
<laughs>
आम्ही बी गरीबच येतात.
कुठे पैसा आलात का?
एवढं आहे फक्त काय ऊस पडणार आम्ही आडे आहे करा बस एवढंच आहे.
आम्ही आधी ऊस तोडे होता.
हा
अरे बोल ना
बोल ना.
ले भाऊ कम सुट्टी नाही यावर.
का तुझी ना मॅडम नाही होत. अरे बैल आहो बैल तुला आम्ही कितला पण करते ना बैल जे जोड वाजला बैल तो.
तर काय वीस पंचवीस हजाराला बदला सांगतायत शेतकरी बांधव, समजेल आता काय माहिती कसं होतं व्यवहार. पण मित्रांनो
सलमान एक मिनिट.
बाजार हा चांगला बाजार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्या पण येतात. पण तुम्हाला बघा ज्या बाजारामध्ये आवडेल जोडी म्हणजे तुम्हाला जर चॉईस वाटली की व्यवस्थित चेक करूनच घेत जा जोडी. पण आपण चांगल्या लोकांचेच व्हिडिओ बनवतो. आता किरणदादा चौधरी हे यांचा व्यवहार चांगला आहे मार्केटमध्ये आणि यांची प्रॉपर दावा नसते, छान व्यवहार आहे. या तुम्ही यांच्याकडे पण खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा.